मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून अखेर काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सभागृहाच्या समोर भाषण केलं. या भाषणातली विशेष घोषणा म्हणजे फेब्रुवारीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्य सरकार विशेष अधिवेशन घेईल, गरज असल्यास नव्याने कायदा देखील केला जाईल. याशिवायच्या अतिरिक्त घोषणा म्हणजे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ, दुसऱ्या समाजावर अन्याय न होता आरक्षण देऊ वगैरे वगैरे. पण मूळ मुद्दा आहे तो म्हणजे फेब्रुवारीच का? जरांगे पाटलांनी सरकारला चोवीस डिसेंबरची अंतिम तारीख दिली आहे. मराठा आरक्षणावरून दोन समाज हे एकमेकांच्या समोर उभे ठाकले. अशा वेळी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रश्न सोडून शिंदेंना नेमकी कोणता डाव खेळायचा आहे? की तोपर्यंत एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पदावर राहणार नाहीत म्हणून वेळ मारून नेतात का? फेब्रुवारीत प्रश्न सोडून शिंदे हे अडकलेत असं दिसतंय की शिंदे अडकवायचा प्लॅन आखतायत. नेमकं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय करतायत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर जरांगे पाटलांच्या सरसकट मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र या मागणीकडे सरकारने पाठ फिरवलेली दिसतीये. कोणत्याही परिस्थितीत सरसकट प्रमाणपत्र मिळणार नाही हे यापूर्वी देखील सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. मात्र त्याचसोबत ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्याच्या हालचाली सुद्धा सरकारने कायम ठेवलेल्या आहेत. त्यासाठी शिंदे समितीमार्फत काम चालू होतं आणि शिंदे समितीचा अहवाल देखील सरकारने स्वीकारलेला आहे. आता या अहवालाचा अभ्यास करून राज्यभर किती मराठ्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या हे सरकार जाहीर करेल. माध्यमांमधून ज्या बातम्या येतात त्यानुसार एकूण चोपन्न लाख नोंदी सापडल्यात असं सांगण्यात येतंय. अर्थात पन्नास लाखांपेक्षा अधिक नोंदी सापडल्या तर हा आकडा देखील कमी नसणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात नोंदी सापडलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार मान्यता देईल. शिंदे तसा निर्णय घोषित करतील. यावेळी ओबीसी समाजाचा विरोध हा भुजबळांच्या माध्यमातूनच कमी करण्यात येईल. छगन भुजबळांनी सरसकट मराठा समाजाच्या ओबीसी प्रमाणपत्रांना विरोध केलाय, मात्र त्यांनी ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत अशांना विरोध केलेला नाहीये. अर्थात चोपन्न लाख नोंदी सापडल्या याचा अर्थ सरसकट सर्वच मराठा कुणबी प्रमाणपत्र घेणार नाहीत याची ग्वाही देऊन सरकारकडून निर्णय जाहीर करावा अशी खेळी एकनाथ शिंदे खेळताना दिसतील. अर्थात या खेळीतून जास्तीत जास्त एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलांचं आंदोलन संपवू शकतात. या पलीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न हा मार्गी लागू शकत नाही आणि इथे एकनाथ शिंदे अडकू शकतात. आता इथनं मार्ग काढताना शिंदेंचा प्रमुख भर असणार आहे तो क्युरेटिव्ह पिटिशन आणि नव्याने आरक्षण या दोन मुद्द्यांवरती. पहिला मुद्दा आहे क्युरेटिव्ह पिटिशनचा. सभागृहात बोलत असताना क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झालंय अशाच प्रकारे एकनाथ शिंदेंनी भाषण दिलं. अद्याप सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन बाबतचा निर्णय जाहीर केलेला नाहीये.
मात्र शिंदेंना क्युरेटिव्ह पिटिशन बाबत अपेक्षा आहेत. जर का क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झाली तर काय होईल? तर मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पुन्हा सर्वोच्च न्यायालयात चर्चेला येईल. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण फेटाळताना ज्या काही कमतरता दाखवून दिल्या होत्या त्या दूर केल्या जातील. अर्थात ही प्रोसेस दोन महिन्यात होणार नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात क्युरेटिव्ह पिटिशन बाबतचा अंतिम निर्णय येईल. निर्णय आल्यानंतर सरकारकडून एक महिन्याचा अवधी मागितला जाईल. नव्याने मागासवर्गीय आयोगाच्या सूचना घेऊन पुरावे दाखल करता येतील का याची देखील चाचपणी होईल. शिवाय क्युरेटिव्ह पिटिशनद्वारे पुन्हा सुनावणीचा मार्ग मोकळा करून पुढचे चार महिने तरी वेळ काढण्याची संधी एकनाथ शिंदेंना मिळेल आणि या काळात लोकसभेच्या निवडणुका होतील आणि आरक्षणाचा मुद्दा हा कोर्टात असल्याचा संदर्भ देत निवडणुकांचा सामना हा केंद्र सरकारला करता येईल. आता क्युरेटिव्ह पिटिशन फेटाळलं तर मात्र मुद्दा उरतो तो नव्या कायद्याचा. नव्याने कायदा करून नव्याने मागासवर्गीय आयोगाचा रिपोर्ट घेऊन मराठा आरक्षणाचा नवा कायदा करण्याच्या हालचाली केल्या जाऊ शकतात. अर्थात हे देखील फेब्रुवारीतच का? तर क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झाली तर नव्याने आरक्षणाची गरज राहणार नाही. दुसरी गोष्ट, पुन्हा नवा कायदा आला तर या कायद्याविरोधात लगेचच याचिका दाखल होतील. मग अशावेळी नव्याने आलेल्या मागासवर्गीय आयोगाचा नवा रिपोर्ट घेऊन संदर्भ दिले जातील. गायकवाड कमिशनच्या ज्या तरतुदी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या होत्या त्या दूर करण्यासाठी फेब्रुवारीचं कारण देण्यात येते. मात्र इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जर का नव्याने मराठा आरक्षणाचा कायदा आणण्याची गरज पडलीच तर ही तिसरी विधानसभेची निवडणूक असेल, ज्याच्या अगोदर मराठा आरक्षणाचा कायदा आणून वेळ मारून नेण्याचं काम झाल्याची टीका होईल. दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाणांनी मराठा आरक्षणाचा कायदा हा निवडणुकीच्या तोंडावरतीच आणला. त्यानंतर फडणवीसांनी निवडणुकीच्या काही वर्षा अगोदर दुसरा कायदा आणला आणि आता निवडणुकीच्या तोंडावरतीच एकनाथ शिंदेकडून मराठा आरक्षणासंदर्भात तिसरा कायदा आणला जाईल. अशा वेळी लोकांना त्याबद्दल किती विश्वास वाटतो हे महत्वाचं राहील. क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झाली तर सुटका होईल या एका विचाराने शिंदेंनी फेब्रुवारीचा शब्द दिलाय असं चित्र दिसतंय. जर मंजूर झाली नाही तर मात्र फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनाच्या निर्णयावरती ठाम राहता येतं. आता राहता राहिला प्रश्न तो म्हणजे अपात्रतेचा किंवा आचारसंहितेचा. तर मोदी सरकारमार्फत मुदतपूर्व लोकसभा बरखास्तीचा निर्णय येणं थोडं कठीण वाटतंय. जानेवारी महिन्यात राम मंदिराचं उद्घाटन असणार आहे. भाजप कोणत्याही परिस्थितीत हा इव्हेंट मिस करणारच नाहीये. याचा अर्थ राम मंदिराच्या उद्घाटनानंतर महिन्याभरातच निवडणुकांच्या घोषणा होतील. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचा कार्यक्रम पाहायचा झाला तर मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागल्या होत्या. चौदा साली लोकसभेचं शेवटचं अधिवेशन सहा ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान पार पडलं होतं, तर पाच मार्च रोजी आचारसंहिता लागली होती. एकोणीस साली दहा मार्चला आचारसंहिता लागली. यावेळी देखील मार्चच्या पहिल्याच आठवड्यात आचारसंहिता लागू होतील, म्हणजे फेब्रुवारीत आचारसंहिता लागण्याचे चान्स कमी राहतो किंवा तो नसल्यातच जमाय. आता यातला शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदे अपात्र होतील म्हणून फेब्रुवारी आहे का? तर याचा सुद्धा चान्स नसल्यास जमाय. याचं मुख्य कारण म्हणजे एकनाथ शिंदेंना अपात्र करून मराठा समाजाचा प्रश्न थेट अंगावरती घेण्याची रिस्क निवडणुकीच्या तोंडावरती भाजप तरी करणार नाहीये. जर शिंदेंना स्वतंत्र ठेवून त्यांच्या अंगावर मराठा आरक्षणाचा प्रश्न टाकून भिजत घोंगडं ठेवता येत असेल तर शिंदेंना अपात्र का करा? त्यातही अपात्रतेची जाणीव असती तर शिंदेंनी कोणत्याही परिस्थितीत फेब्रुवारीत प्रश्न टाकलाच नसता. या उलट काहीतरी ठोस निर्णय घेऊन पदावरून पायउतार होत क्रेडिट स्वतःकडे ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असता. म्हणजे काय, शिंदे अपात्र तर होणार नाहीतच किंवा अपात्र ठरले तरी देखील ते मुख्यमंत्री पदावरती कायम राहतील याचं ठोस उत्तर आपल्याला फेब्रुवारीच्या तारखेवरून मिळतं. अर्थात शेवट सांगायचा तर नोंदी आहेत तेवढ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन मनोज जरांगेंच्या आंदोलनापासून सुटका करून घेणं, क्युरेटिव्ह मंजूर झाल्यास सुनावणीत वेळ मारणं, क्युरेटिव्ह नामंजूर झाली तर फेब्रुवारीत मराठा आरक्षणासाठी नवीन कायदा आणणं, हे तीन पर्याय योग्यरित्या हाताळण्यासाठीच फेब्रुवारीचा मुहूर्त पक्का झालाय असं सध्या तरी दिसतंय. आणि या तीन पर्यायांनीच शिंदे हे मराठा समाजाला खुश करू शकतील याची जाणीव असल्यानं निवडणुकीच्या एक महिना अगोदरचा मुहूर्त एकनाथ शिंदेंनी निवडलाय असं सध्या दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, फेब्रुवारीची डेडलाईन नेमकी का निवडण्यात आली आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.